नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या दोघांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. अं, मराठी मनोरंजन सृष्टीतलं एक असं दाम्पत्य माझ्यासोबत आहे जे आज निर्मिती क्षेत्रामध्ये इतकं भरभराटी त्यांना मिळते, त्या संदर्भात तर आपण बोलूच. आणि अं, आज काजळ माया ही मालिका तुम्ही प्रेक्षकांसमोर घेऊन येणार आहात सत्तावीस ऑक्टोबर पासून. दिवाळीत फटाके फुटतात, वेगवेगळे बॉम्ब फुटतात. हा जो बॉम्ब आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे आणि कशा पद्धतीने प्रेक्षकांवरती एक अ, वलय करणार आहे हे तुम्हीच आम्हाला सांगा.
अं, खरं तर तो दिवाळी नंतर फुटणार आहे.
हा.
दिवाळी आपली संपते तेवीस तारखेला, पण काही बॉम्ब आम्ही राखून ठेवलेले आहेत. ते अं, नक्की सत्तावीस तारखेपासून, सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री साडे दहा वाजता सोमवार ते अं, रविवार आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि अं, या मालिकेचा आपण असं म्हणू मालिका अं, मालिका विश्वामध्ये याचा अजून एक वेगळा जॉनर हा अं, येतोय. सो मी असं सांगेन की ही मालिका फक्त अ, घाबरण्याची आहे का, किंवा आम्ही जसं म्हणतो धक्कातंत्र आहे का, ह्याच्यामध्ये सगळं आहे. याच्यात सस्पेन्स आहे, याच्यात थ्रिलर आहे, अ, याच्यामध्ये हॉरर आहे, या सगळ्याचं मिक्सचर आहे. आणि प्लस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबाची सुद्धा गोष्ट आहे. त्यामुळे अ, आपण म्हणतो ना, सगळं या खिरीमध्ये सगळं टाकलेलं आहे. गोड आहे, दूध आहे, अ, बदाम पिस्ते, सगळं सगळं टाकलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच, तुम्हाला ती चाखायला आवडेल.
क्या बात आहे. नुकतीच तुमची एक वेब सिरीज सुद्धा येऊन गेली अशाच विषयाच्या जॉनरात सेमच होता. मग वेब सिरीज नंतर आता मालिका. वेब सिरीज आपण दहा बारा एपिसोड्स मध्ये होऊन जाते, त्याचा कदाचित सेकंड पार्ट सुद्धा येईलच. परंतु ही मालिका तुम्ही म्हणताय मागाशी की हा एक वर्ष, दोन वर्ष, कदाचित चार पाच वर्ष सुद्धा चालेल. सो ह्याच्यातला जो समन्वय तुम्ही कसा साधणार आहात वेब सिरीज ते मालिका?
नाही, म्हणजे वेबसिरीज ते मालिका म्हणजे वेबसिरीज जॉनर सेम जरी असला तरी काय असतं की एखादी वेबसिरीज जी असते ती एका लिमिटेड कालावधीसाठी असते, ती बनवली जाते, ती त्या कालावधीत संपते आणि ती क- बरेचशी लोक आजकाल ती एक वेबसिरीज बिंज वॉच करून संपवून टाकतात.
हम्म.
पण मालिका जी असते ही दररोज येणारी असते आणि दररोज मा- मा- मालिका चालवण्यासाठी त्याच्यासाठी तो हुक पॉईंट लागणारा असतो, ती एक ओढ निर्माण करायची असते, ती निर्माण करणं खूप कठीण असतं आणि ती कंटिन्यू चालत राहण्यासाठी ती एक कंटिन्यू सायकल आहे. म्हणजे आज बनवून ठेवलं, झालं, संपला विषय असा होत नाही. ह्याच्यामध्ये चॅनल झालं, रायटर झाले, प्रोडक्शन हाऊस झालं, डिरेक्टर झालं, यांची जी मेहनत आहे ही सतत पहिल्या दिवसापासून एपिसोडचा शेवटचा दिवस येईपर्यंत ती चालत ठेवायला लागते. त्यामुळे मालिका सस्टेन करणं आणि लोकांपर्यंत ती दररोज आवडणं आणि त्यांना रेग्युलर ती बघायला एक काहीतरी प्रवृत्त होणं ही खूप कठीण पर- परिस्थिती असते. पण तीच निर्माण करणं म्हणजे रेग्युलर करणं सोपं असतं, पण काहीतरी चॅलेंज घेऊन करणं ही थोडी अजून एक मजा असते. तर त्यामुळे बघू ही किती अजून कशी किती वर्ष चालते.
क्या बात आहे.
म्हणजे टचवूड शर्मिष्ठा म्हणते तशी एक दोन तीन वर्ष चालली तर आम्हाला पण खूप बरं वाटेल.
डेफिनेटली. परंतु मला एक आवर्जून तुम्हाला असं विचारायचं आहे की आतापर्यंत तुम्ही जे जे प्रोजेक्ट्स केलेले आहेत अ, निर्मिती अ, म्हणून, तर प्रत्येक प्रोजेक्टचं एक वेगळ्या पद्धतीचं लॉन्चिंग झालेलं आहे. म्हणजे तुमच्या इतरही चॅनलवरचे प्रोजेक्ट्स असेल किंवा आता हाही असेल, ह्याचंही ज्या पद्धतीने आज लॉन्च इव्हेंट झालेला आहे, सिनेमाचाही असं होत नाही एखाद्या मालिकेच्या अशा पद्धतीचा लॉन्च इव्हेंट होणं, ज्या पद्धतीने मालिका विश्वाचं एक वेगळं रंग, एक वेगळी बाजू आता लोक प्रेक्षकांसमोर येते. तुम्हालाच क- कशा पद्धतीचा एक्सपिरियन्स असतो की अशा पद्धतीने आपण आपला प्रोजेक्ट लॉन्च करतोय, आपला प्रोजेक्ट अशा पद्धतीने लोकांसमोर येते, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी किती अ, उत्सुक असता?
नक्कीच आम्ही खूप उत्सुक असतो. जसं मी मगाशी म्हणाले, हे फक्त काही आमचं निर्मात्यांचंच यश नाही आहे, हे टीमवर्क आहे. सो कोणतीही मालिका असू दे, कोणतीही वेबसिरीज असू दे, कोणतीही फिल्म असू दे, नाटक असू दे, या सगळ्यामध्ये टीमचं सहकार्य असणं हे खूप गरजेचं असतं. प्रत्येक जणाने पॉझिटिव्ह विचार करणं खूप गरजेचं असतं, कारण एक निगेटिव्हिटी, जसं आपण म्हणतो की एक नासका आंबा अख्खी परडी खराब करू शकते फळांची, त्याच पद्धतीने एक चुकीचा माणूस सगळं काय म्हणतात नासधूस व्हायला जबाबदार ठरू शकतो. त्यासाठी टीम महत्त्वाची असते आणि आम्ही केलेल्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी आम्हाला जी जी टीम मिळाली ती टीम अप्रतिम मिळाली आणि त्यामुळे आज आम्ही नवीन नवीन वेगवेगळ्या जॉनरच्या मालिका असू देत किंवा वेबसिरीज असू दे, आम्ही त्या प्रेझेंट करू करू शकलो. आणि मला पूर्ण खात्री आहे, कारण मी मगाशी जसं म्हणाले, I am damn confident की इथे सुद्धा मला जी टीम मिळालेली आहे ती उत्तमच मिळालेली आहे. त्यामुळे आत्तापर्यंत आम्ही जे शूट केलं आणि ज्या शूटिंगला आम्ही सुरुवात केली आणि जे काही शूटिंग करून आलोय थोडं फार मालिकेचं आउटडोअरला जाऊन, ते तुम्हाला उत्तमच बघायला मिळेल आणि उत्तमच झालेलं आहे. त्यामुळे डिरेक्टर, आर्टिस्ट, आमचे पडद्यामागचे कलाकार, म्हणजे चॅनलचे सगळी लोकं, म्हणजे आमचे ई पी अभिजित खाडे असतील, बिझनेस हेड आपले सतीश सर असतील, अजिंक्य, मोनिका प्रोग्रामिंग हेड, हे सगळ्यांनीच खूप मदत केलेली आहे. शिरीष सर, जे पी आमचा डिरेक्टर, तर त्यामुळे हे ही सगळी सरमिसळ ही खूप छान अशी आहे, त्यामुळे म्हणून आम्ही छान करू शकतो.
देता इतक्या सगळ्यांची नावं घेतलेत म्हणून हा प्रश्न की इतकं निवडून तुम्ही प्रत्येक अ, व्यक्तीला घेऊन आलात ना या, या मालिकेसाठी, अगदी कलाकार असू देत, अभिनेते असू देत, अभिनेत्री असू देत किंवा ह्याची जी एकंदरीत टीम आहे, कास्टिंग विषयीची थोडीशी गंमत आम्हाला सांगा. म्हणजे अगदी मोहन जोशी सरांपासून पुन्हा प्रिया बेर्डे मॅडम असतील किंवा अक्षय असतील, कशा पद्धतीचे कास्टिंगसाठी तुम्हालाच काय हे म्हणजे वेगळ्या पद्धतीचं कास्टिंग आहे, असं सगळ्यांना एकत्र आणणं फार कठीण, तेही तीन चार वर्षांसाठी.
बेसिकली कास्टिंग मध्ये माझं काहीही श्रेय नाही आहे.
<laughs>
सगळं श्रेय जे जातं कास्टिंगमध्ये ते चॅनल आणि आमच्याकडनं शर्मिष्ठा. शर्मिष्ठा सगळे क्रिएटिव्ह कॉल्स वगैरे घेते.
क्या बात.
तर त्यामुळे मी माझ्या साईडने एक थर्ड पर्सन म्हणून मी बघायला गेलो तर लिटरली तीन महिने ह्याचं कास्टिंग चालू होतं.
ओ बर,
पण कारण की ती व्यक्ती त्या जागेसाठी, कारण की आता माहिती आहे की सासू असेल तर किती कोण कोण कॅरेक्टर्स बसू शकतील, म्हणजे मग तो हिरो असेल तर तो ह्या पॅटर्नचा गावरान गाव गावाकडचा आहे तर मग एवढे आपले कलाकार आहेत, ही पटापट नावं येतात. एकतर आधी ह्या अख्ख्या सिरियलमध्ये प्रत्येक कॅरेक्टरचं त्याचा जो काय नक्की ते पॅटर्न आहे, ती व्यक्ती काय साकारणार आहे हे बघणं आणि त्याच्यानंतर ती त्या व्यक्ती कोण कोण असणं हे खरंच कठीण आहे. कारण की आता जसं तुम्हाला सगळ्यांना कळलं, अमृत स्वामी मोहन जोशी सर आहेत, तर त्यांना आणणं, त्यांना कास्ट करणं ही खूप मोठी गोष्ट होती आणि त्यांनी आम्हाला हो म्हणणं हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
खूप मोठं डेफिनेट
कारण की ही रिस्पॉन्सिबिलिटी खूप वाढते त्यांना नाही, कारण की ते खूपच मोठे कलाकार आहेत आणि ते बट ऑब्व्हियसली जे जे साकारतायत ते म्हणजे आउट ऑफ the world आहे, म्हणजे डोळ्याला आणि कानांना एक आम्हाला समाधान होतं. म्हणजे हां, ॲब्सोल्युटली मी सेटवरती उभं राहून जेव्हा शूट शूट चालू होतं तिकडे त्यांना तिकडेच बघणं माझ्यासाठी म्हणजे असं आहे, हां आजचा दिवस सार्थकी लागला असं आहे.
ह्यूज दिसतंय ते, खूप ह्यूज दिसत. <laughs> वा.
तर त्याच्यामुळे ही कास्टिंग करणं किती कठीण जात होतं आम्हालाच नाही तर चॅनलला सुद्धा. ते आम्ही लिटरली मी मी स्वतः बघत होतो, कारण की मी त्याचा पार्ट असायचो, पण त्याच्यामध्ये माझं बोलणं काही नसायचं.
हम्म.
पण खरंच म्हणजे या सगळ्यांना हॅट्स ऑफ, हिला हॅट्स ऑफ, कारण की ही दिवस रात्र तू अवेलेबल आहेस का, हे आहे का, ते आहे का, मग कसं करायचं, काय करायचं, मग ऑडिशन्स घ्या. म्हणजे आम्ही एवढे ऑडिशन्स घेतलेले आहेत ह्या सिरियलसाठी की म्हणजे म्हणजे पागल झालेलो आम्ही लोक ऑडिशन्स घेऊन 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 आणि हे सगळे बघून बघून बघून. तर अक्षरशः ही भरपूर टॅलेंटला एकत्र आणलं आणि त्यातनं चांगले चांगले हिरे काढून ह्या ह्याच्यामध्ये प्रेझेंट करायचा प्रयत्न केलेला आहे या सगळ्यांनी.
वा वा, क्या बात आहे. मला एक वैयक्तिक प्रश्न असा विचारायचा आहे. आता तुम्ही नवरा बायको आहात आणि तरी निर्मिती तुम्ही दोघं सांभाळून करताय, बिझनेस तुम्ही करताय दोघं मिळून. आजकाल अं, घरातलं एक काम सुद्धा दोघांना मिळून होत नाही, <laughs> तर तुम्ही अख्खा व्यवसाय मोठा इतका तुम्ही सांभाळता, तर कोण कुठली जबाबदारी सांभाळता? म्हणजे पैशांची अं, गणित कोण बघतं किंवा इतर गणित कोण बघतं, थोडंसं आम्हाला समजून घ्यायला आवडेल.
आमच्याकडे असं असतं की बऱ्यापैकी म्हणजे आम्ही दोघांनीही मी असं म्हणेन की त्याचा जो बॅलन्स आम्ही व्यवस्थित आखतो, सांभाळतो, त्यामुळे घरही टिकून आहे.
हम्म.
<laughs> आणि पूर्वी मी नक्कीच सांगेन की काय असायचं, जेव्हा बिझनेस नव्हता, आम्ही आमचं आमचं इंडिव्हिज्युअल त्याचं त्याचं काम, मी माझं माझं काम करायचं. त्यावेळेला आमच्या वेगळ्याच गोष्टींवरनं भांडणं व्हायची, अगदी घरगुती आणि फालतू करणं असायची. आता भांडणं आहेत पण ती फक्त प्रोजेक्टच्या बेटरमेंटसाठी आम्ही एकमेकांचीच लढत असतो सतत आणि एकत्र मिळून इतरांचीही लढत असतो. तर धुरा असंच असं बघायला गेलो तर क्रिएटिव्ह कॉल वगैरे हे सगळे जे काही आहे ते माझ्याकडनं होत असतात. चॅनल आहे किंवा आर्टिस्ट आहेत, लिखाण आहे, टेक्निशियन्स आहेत, डिरेक्टर आहे, डी ओ, सगळं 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 त्या ह्याच्यामध्ये चाललेले असतात. तेजसचा एकदम काय म्हणतात त्याला प्लस पॉईंट हा आहे की he is very good in numbers.
वा.
सो त्याला ती गणित, कारण तो मुळात त्याच्या त्याच्या फील्डमध्ये तो नोकरी करतो आणि त्याच्या त्याच्यामध्ये तो सेल्सला इंडिया हेड आहे, तर त्यामुळे he is very yes yes he is very very good in numbers.
ओ वा, हे आम्हाला नवीन कळलेलं आहे आज.
तर त्यामुळे जेव्हा बजेट आखले जातात त्यावेळेला नक्कीच आम्ही दोघंही एकत्र त्या बजेटवर काम करतो, निगोसिएशन्सच्या वेळेलाही एकत्र जातो. पण जेव्हा मी इकडे दुसरीकडे आहे त्यावेळेला तेजस ती एकट्याने अख्खी धुरा आरामात सांभाळू शकतो.
म्हणजे निर्मिती क्षेत्रातली काटकसर ते करतायत.
नाही, निर्मिती तिच्यातली काटकसर माझ्याकडनं होते, कारण क्रिएटिव्हली हे नाही आणायचं, ते नाही आणायचं, इथे गेलं की बजेट वाढणार आहे, कट, हे नकोय.
बर बर
सो ते असतं. पण एक आपण म्हणतो ना, एक धोक्याची घंटा की इथून इथे पुढे गेलो की इथे दरी आहे, नाही जायचंय, ह्याच्या पुढे नाही जायचंय, तर ते तेजस उत्तम पद्धतीने सांभाळतो.
हम्म वा.
की कधी कधी काय होतं, क्रिएटिव्हली मी वाहवत जाते, हे करायचंय ते करायचंय, अशा पद्धतीने गोष्टी होतात, माझ्याकडनं होतात.
हम्म
ऍक्टर पण आहे मी आणि थोडंसं हे होतं, पण आम्हीच दोघांनी ठरवलेला एक आकडा असतो <laughs> त्याच्यावर तो मला आई क्षमा, अगं पुढे चाललंय, काय करतेस, हे ठरलं होतं ना, हो अरे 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 विसरले विसरले.
येस,
सो परत मागे यावं लागतं आणि परत त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण ऑफकोर्स त्या दृष्टीने दोघं काम करत असतो. इवन आम्ही हेही सांगेन की रादर मी माझ्या आधीच्या एक कुठल्या तरी एका इंटरव्ह्यूत म्हणाले होते की निर्मिती करण्यासाठी काय आहे की करण जोहर असू देत, आदित्य चोपडा असू दे, ह्यांच्याकडे फॅमिली बॅकग्राऊंड आहेत. आमच्या दोघांकडे फॅमिली बॅकग्राऊंड नाही. हा एक नोकरी करतो, मी एक ऍक्टर आहे, एक्झॅक्टली.
या चॅनलच्या ह्याच्यात म्हणाले तुम्ही हे.
त्यामुळे आमच्याकडे ते नाहीये काही. पण लोन काढून ती जबाबदारी पेलवणं आणि दोघांनी मिळून ते लोन फेडणं, यात पण एक गंमत आहे आणि यातही आम्हाला एक खूप आनंद आहे. ज्या दिवशी आमचं सगळं लोन कधी कधी फेडलं जातं आणि ते एखाद्या मालिका संपल्यानंतर त्याचं सगळं फिटलेलं असतं लोन, त्यावेळेला आम्ही दोघंही खूप शांत निवांत एक कप चहा छान चिअर्स करत आनंदाने पितो.
वा
तर त्याची सुद्धा जबाबदारी दोघंही मिळून घेतो. त्यामुळे मी असं म्हणेन की यात आम्ही इक्वली कोणत्याही प्रोजेक्टमध्ये आम्ही इक्वली हे आहोत, म्हणजे भार सांभाळतो, इक्वली जबाबदार असतो, प्रॉफिट लॉस सगळ्यासाठीच.
वा, क्या बात आहे. असं श्रेयसूर असणं फार इम्पॉर्टंट असं आपल्या आयुष्यामध्ये, तेव्हा आपली एक जोडी छान जमून येते.
अ, निर्मिती आहे म्हणून एक अगदी छोटासा असा प्रश्न होता काय की अनेकदा निर्मिती संस्थांवरती अनेक कलाकार आता पण आपण पाहतोय की काही अ, बोललं जात आहे, त्यांच्याविषयी काय ऍक्शन्स घेतले जातात, पेमेंट्स होत नाही वगैरे वगैरे. तुमच्या बाबतीत तरी आतापर्यंत तसं काय झालं नाही, याचा अर्थ तुम्ही खूप उत्तम तुमच्या अ, सगळ्याच कलाकारांची किंवा निर्मिती संस्थेकडून छान काळजी घेतली जाते. सो ही जी अ, अ, एक जबाबदारी असते, कशा पद्धतीने तुम्ही ती जोपासताय की अशा पद्धतीने आपलं अ, जे काय असेल निगेटिव्ह असेल, काय जर घडलं असेल तर ह्या पद्धतीच्या गोष्टी आपल्या संस्थेच्या बाबतीत झाल्या नाही पाहिजे, तर किती अलर्ट असता तुम्ही या गोष्टीसाठी?
बेसिकली बघायला गेलं तर <clears throat> ही खूप कठीण सिच्युएशन आहे ही जी मी ही जी तुम्ही जी म्हणताय ती, कारण की तुम्ही जसं म्हणताय तसं अ, बऱ्याच वेळेला हल्ली इश्यू येत आहेत, म्हणजे बरेचसे कलाकार करतात.
एक्स हम्म हो.
ह्याच्यामध्ये मी कधी कलाकारांना काही वेळेला दोष नाही देणार, कधी <clears throat> production हाऊसला नाही दोष देणार, कारण की आपल्याला त्या सिच्युएशनची एक्झॅक्ट माहिती आपल्याला नसते. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपण एका साईडनी उत्तर देऊन ते कुठेतरी बायास डिसिजन घेतल्यासारखं होतं. पण तुमचा प्रश्नाला उत्तर द्यायला गेलं तर माझं असं म्हणणं आहे की Sharmistha being a actress for last around nineteen years, तिला टेबलाची ती बाजू माहिती आहे.
हम्म
प्रोडक्शन हाऊस चालू केल्यानंतर तिला तर टेबलाची ही बाजू माहिती आहे. तर त्यामुळे ही काय करते की ही ट्राय करते की आपण कुठेतरी समतोल राहावं आणि ती मिड लाईन आहे ना ती मॅनेज करावी.
हम्म
आम्ही तेच करायचा प्रयत्न करतो की म्हणजे फॉर एक्झाम्पल इवन जेवणासाठी सुद्धा <clears throat> आमच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये दोन प्रकारची जेवणं येतात. काही लोकांना पालेभाज्या वगैरे असं सगळं जेवण येतं, द्यायचे पैसेच द्यायचे, पण फक्त मुश्किल काय होतं की दररोज ते विचारावं लागतं की कोण काय पालेभाज्यावालं कोण आहे, कोण ते उसळ विसळवाली जेवणं बिवणं कोणाला हवी आहेत, त्याप्रमाणे. सो बेसिकली काही काही मुद्दे आहेत जिकडे खरोखर प्रोडक्शन हाऊसला आम्हाला जमतं आहे त्या बजेटमध्ये किंवा थोडंसं जास्त टाकून काहीतरी छान द्यायचा प्रयत्न करू शकतो, तर ते आम्ही नक्कीच करतो. तर त्यामुळे इन शॉर्ट म्हणायला गेलं तर बिईंग अ प्रोडक्शन आणि बिईंग अन ॲक्ट्रेस कुठे मध्य काढता येतोय, कारण की आता इथे आल्यानंतर आम्हालाही कळतं की प्रोडक्शन हाऊसचे इश्यूज काय काय असतात.
येस
येणारा पैसा सगळ्यांनाच माहिती आहे, हा सगळ्यांनाच माहिती आहे, T D S G S T सगळे भरायचेच असतात सगळ्या, त्याचे येणारे कधी असतात, जायचे किती असतात, येणारं बजेट काय असतात, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि कधी कधी येत नाहीत तर कसं थांबावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी काय म्हणतात ते मॅथमॅटिक्स करून कधी कधी थोडंसं सोडावं लागतं, कधी कधी कुठे कुठे आटोक्यात आणावं लागतं.
ते गणित, येस येस
हे प्रयत्न चालतो की द्यावं पण किती लिमिटमध्ये द्यावं, नुकसान करून पण मी देऊ शकणार नाही, कारण की आता नुकसान करून दिलं तर पुढे माझ्याकडे उरणारच नाही द्यायला.
अगदी.
तर त्यामुळे कुठे ना कुठेतरी तो समतोल ठेवायचा आम्ही प्रयत्न करतो.
वा, क्या बात है,
बाकी काहीच मग असं काही रॉकेट सायन्स नाही, जेवढं करता येईल तेवढं नक्की प्रयत्न करत असतो.
क्या बात. तुम्हीच उल्लेख काढलाय म्हणून आतापर्यंत आम्ही तुम्हाला कायम अभिनेत्री म्हणून पाहत आलेलो आहोत, इथे तरी काय दिसणार आहे का तुमचे?
नाही, इथे काहीच नाही, इथे नाही, इथे प्युअरली निर्माती म्हणूनच,
म्हणजे तुम्ही माया आहात.
नाही, पण निर्माती निर्माती म्हणूनच खूप मोठी जबाबदारी आहे,
निर्माती म्हणून.
डेफिनेटली डेफिनेटली.
त्यामुळे
कारण की बाकीच्या ज्या सिरियल ज्या खूप सोप्या असतात तशी ही सोपी सिरियल नाही आहे. दररोज काहीतरी वेगळ्या प्रकारे.
नाही, पण मी असं म्हणते की आपल्याला तर प- आपल्या पदरी सगळ्या कठीणच सिरियल
हो.
तेही आहे, तेही आहे.
एकही मालिका आमच्या नशिबी सोपी आलेली नाहीये.
हे सोपी सोपी नाही नाही
प्रत्येक वेळा आम्हाला परीक्षा द्यावी लागते आणि स्वामींच्या कृपेने ती आम्ही पासही करतो.
पण क्या बात.
आता ही ही आता बघ, आता ह्याच्यासाठी ही खूप प्रयत्न चालले.
तर
डेफिनेटली. बट I कशी आपल्या अ, मुलाला किंवा मुलीला बाहेर जात असताना काळजाचा टिळा लावते की तुला नजर लागू नये. काजळ तुम्ही ऑलरेडी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे याला नजर लागणार नाही.
thank you,
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आणि या मालिकेसाठी सुद्धा.
thank you,
Thank you so much Ratna Marathi मीडियासोबत गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much.
thank you, thank you so much, thank you.
Thank you.
Thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.